आणि यानंतर एक धक्कादायक बातमी पुण्यामधून. पुणे स्टेशन परिसरामध्ये महात्मा गांधींच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली आहे. पुतळ्याच्या तोंडावरती कोयता मारण्याचा प्रयत्न काही अज्ञात व्यक्तींनी केलेला आहे. विटंबनेच्या घटनेनंतर आता काँग्रेस चांगलीच आक्रमक झाली आहे. काँग्रेसचे नेते महात्मा गांधींच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक घालणार आहेत. पुणे स्टेशन परिसरामध्ये सध्या पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. हे कृत्य कोणी केलं, कशासाठी केलं याचा शोध सध्या पोलीस घेतात. या संदर्भामध्ये अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी रोहन कदम सध्या आपल्यासोबत आहे. रोहन, कशा पद्धतीने आता तपास करतायत पोलीस?
शुक्ला नावाचा हा व्यक्ती आहे. काल रात्री साधारणतः 10:30 10:45च्या सुमारास ही सगळी घटना घडल्याची माहिती समोर येते. त्याच्या हातामध्ये कोयता होता, भगव्या रंगाचा जो आहे तो कुर्ता घातलेला होता आणि घोषणाबाजी करत तो या ठिकाणी आल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींकडून दिली जाते आणि तो पुतळ्यावरती चढला आणि हातात असणारा कोयत्याने महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या तोंडावर जो आहे तो मारण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त पुणे स्टेशन परिसरामध्ये असतो, रेल्वे पोलिसांचा बंदोबस्त असतो, तर त्यांनी त्याला लगेच तात्काळ तिथे जाऊन अडवलं आणि खाली घेतलेलं पाहायला मिळतंय. परंतु या सगळ्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेस जी आहे ती आता आक्रमक झालेली पाहायला मिळते. पुतळ्याच्या समोर सध्या या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून निषेध आंदोलन जे आहे ते केलं जात आहे. कारण का ज्या पद्धतीने ही सगळी घटना घडलेली आहे त्या घटनेमुळे काँग्रेस कार्यकर्ते कमालीचे आक्रमक झालेले आहेत. हा जो शुक्ला आहे तो शुक्ला मूळचा वाराणसीचा असल्याची माहिती सध्या पोलिसांकडून दिली जाते आणि तो त्या ठिकाणी देखील काही पुस्तकांची विक्री करतो. पुण्यामध्ये देखील काही पुस्तकांची विक्री करण्यासाठी तो येत असतो, अशा प्रकारची देखील माहिती प्राथमिकदृष्ट्या मिळते. पुणे पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे, त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला जे आहे ते कोर्टामध्ये हजर देखील केलं जाईल. परंतु अशा पद्धतीने नेमकं करण्याची भावना काय आहे अशा प्रकारचं मत व्यक्त केलं जात आहे. पोलिसांकडून सांगितलं जातंय तो मनोरुग्ण आहे, परंतु काँग्रेस कार्यकर्त्यांनी हे साफ नाकारलेलं पाहायला मिळतंय. काँग्रेस कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की जर तो मनोरुग्ण असेल तर मग तो हातामध्ये कोयता घेऊन भगवा कुर्ता घालून पुतळ्यावरती चढून घोषणा देत अशा पद्धतीने करतो, असे कृत्य करतो, मग तो मनोरुग्ण कसा, असा सवाल जो आहे तो काँग्रेस कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे आता आगामी काळामध्ये या सगळ्या मुद्द्यावरून नेमकं काय राजकारण पेटतंय आणि अशा पद्धतीने त्या विकृताने का सगळी घडामोडी केली आहे पाहणं महत्त्वाचं असेल.
नक्कीच, हो, खरंय, नक्कीच. धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आता पुणे स्टेशन परिसरामध्ये सध्या महात्मा गांधींच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली आहे.
बद्दलची जी काय खोट्या प्रचार केलेले आहेत, खोट्या, आमचं म्हणणं हेच आहे की तो मनोरुग्ण नाही, तर तो चांगलाच आहे. त्या पोलीस सांगतात की त्याच्या डोक्यावर परिणाम झाला. त्याच्या डोक्यावर परिणाम झाला असता तर त्याला महात्मा गांधींचा पुतळा कळतो कसा, त्याला भगवे कपडे घालायचे कळतात कसे, लोखंडी हत्यार घेऊन वर जायचं कळतं कसं? या सगळ्या गोष्टी ह्या आजच्या तारखेमध्ये हे जे काही विष कालवलं गेलेलं आहे त्याचे. पण मी परत एकदा सांगतो, महात्मा गांधी हयातीत असताना त्यांनी असे वार झेललेले आहेत. आज सुद्धा महात्मा गांधीचे विचार विसरले नाही, त्यामुळे ह्या लोकांना त्यांच्या पुतळ्यावर वार करावा लागतो, हे दुर्भाग्य आहे त्यांचं. गांधींबद्दलची जी काय खोट्या.
त्यामुळे आपण पाहतोय की पुणे स्टेशन परिसरामध्ये सध्या महात्मा गांधींच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आलेली आहे. ज्या व्यक्तीला, शुक्ला नामक व्यक्तीला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे, तो मनोरुग्ण असल्याचं आता पोलिसांनी सांगितलंय. मात्र आता काँग्रेसच्या वतीनं आता इथे आंदोलन करण्यात येत आहे.